मंडळी, 5 राशींवर गुरुकृपा होणार आहे म्हणजे काय माहिती आहे का? अहो, तुमच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रासातून तुम्हाला आता सुटका मिळणार आहे. कारण गुरुकृपा जेव्हा जेव्हा होते तेव्हा तेव्हा मनुष्याची सगळ्याच त्रासातून सुटका होते आणि अशी गुरुकृपा 5 राशींवर होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, त्या 5 राशी कोणत्या आहेत? त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न, गुरुकृपा होणार आहे म्हणजेच असं अचानक वेगळं नवीन काय घडणार आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, सगळ्यात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची रास या 5 राशींमध्ये नसेल तर व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण 14 मेला जी महत्त्वाची घटना घडणार आहे ती म्हणजे 1 वर्षाने गुरुग्रहांचा प्रवेश मिथुन राशीमध्ये होणार आहे. गुरुग्रहाचं गोचर होणार आहे. ही महत्त्वाची घटना, महत्त्वाचा ग्रह बदल या मे महिन्यामध्ये जो होणार आहे त्याचा सगळ्याच राशींवर चांगला वाईट परिणाम होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात सगळ्या राशींना कशा प्रकारचा लाभ होणार आहे, प्रत्येक राशीला कसा लाभ होणार आहे त्या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय गुरु महाराज. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना गुरुग्रहाकडून जो लाभ होणार आहे तो नवीन संधीच्या स्वरूपामध्ये असणार आहे. मेष राशीच्या लोकांचा वैयक्तिक विकास या काळामध्ये होताना दिसेल. त्याचबरोबर त्यांच्या आत्मविश्वासात सुद्धा वाढ होणार आहे. मेष राशीच्या लोकांनी सावधगिरी बाळगायची ती कोणत्या गोष्टीची, तर निर्णय घेताना विचारपूर्वक घ्यायचा आहे. कुठलाही निर्णय घेताना अजिबात घाई करायची नाहीये. हे 1 वर्ष तरी निदान म्हणजे पुढच्या मे पर्यंत तरी कुठलाही निर्णय 10 वेळा विचार करूनच घ्यायचा आहे. त्यानंतर वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीला विशेष लाभ होणार आहे असं म्हटलं जाते, तर तो लाभ कशा प्रकारचा असणार आहे ते आता बघूया. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ अचानक आर्थिक लाभ मिळवून देणारा ठरू शकतो. आर्थिक परिस्थिती गुरुग्रह तुमची मजबूत करणार आहे. पैसे गुंतवणुकीसाठीही योग्य वेळ असणार आहे. प्रेमसंबंधामध्ये सुद्धा स्थिरता येईल. त्याचबरोबर विवाहित जोडप्यांमध्ये प्रेम वाढेल. सगळ्यात महत्त्वाचं, गुरुकृपेने तुमची इच्छापूर्ती होऊ शकते. असा हा काळ वृषभ राशीसाठी असणार आहे. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे.
जीवनात चांगले परिणाम मिथुन राशीला आता दिसतील. कल अध्यात्माकडे वाढेल. धार्मिक गोष्टींमध्ये सक्रियपणे तुम्ही सहभागी व्हाल. तसेच गुरु महाराज तुमच्या राशीत येत आहेत, त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुद्धा तुमची चांगली राहू शकते. त्याचबरोबर बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या आर्थिक संकटातून तुम्हाला दिलासा मिळू शकेल. प्रवासात अनेक योगायोग घडताना दिसतील. आनंददायी घटना मिथुन राशीसाठी गुरुकृपेने या काळामध्ये घडू शकतात. त्यानंतर आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांची आध्यात्मिक प्रगती होईल. परदेश प्रवासाची संधी कर्क राशीच्या लोकांना या काळात येऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही स्वतःमध्ये जर डोकावून बघण्याची गरज आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला काय हवंय नक्की आयुष्यामध्ये, तुम्हाला काय करायचंय या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याचा हा काळ असणार आहे. कर्क राशीच्या लोकांनी सावधगिरी बाळगायची आहे ती म्हणजे खर्चाच्या बाबतीत. खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि आरोग्याची काळजी या काळामध्ये तुम्हाला घ्यावी लागेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते सुद्धा यशस्वीरित्या तुम्हाला मिळू शकतात. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीला गुरु महाराजांचे हे गोचर सकारात्मक ठरणार आहे. चांगले दिवस आता कन्या राशीसाठी सुरू होत आहेत असं म्हणायला हरकत नाही. कामात आणि व्यवसायात विशेष प्रगती बघायला मिळू शकेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे योग आहेत. त्याचबरोबर उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. व्यवसायात सुद्धा नफा होऊ शकतो. त्याचबरोबर बेरोजगारांसाठी नोकरीच्या चांगल्या संधी येऊ शकतात. तसेच वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे योग सुद्धा आहेत. कन्या राशीसाठी गुरु महाराजांचं गोचर वेगवेगळ्या प्रकारे लाभ देणारं ठरणार आहे. पण त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट संवाद देखील ठेवावा लागेल आणि तुमच्यावर असलेल्या जबाबदाऱ्या नीट पार पाडाव्या लागतील, अन्यथा त्रास होऊ शकतो. तसेच या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीला सुद्धा गुरु महाराजांच्या कृपेचा अनुभव नक्कीच येईल. कसा अनुभव येईल? भाग्याची साथ मिळू शकेल. काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी व्हाल. सहलीला जाण्याचे योग येतील. तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हा काळ अनुकूल असेल. गुरुकृपा होईल. मालमत्तेतून सुद्धा नफा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कौटुंबिक वाद जे काही चालू होते ते सुद्धा आता मिटतील किंवा त्यातून मार्ग निघेल. त्याचबरोबर पैसे वाचवण्यात तूळ राशीचे लोक यशस्वी होतील. तसेच जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील.
या काळामध्ये तुमची एखादी खूप दिवसांपासून असलेली इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीचा स्वामी गुरु महाराज आहेत आणि गुरु महाराजांचे हे राशीगोचर धनुराशीच्या लोकांसाठी लाभ देणारं ठरणार आहे. कशा प्रकारचा लाभ होईल तर दीर्घकाळापासून सुरू असलेल्या समस्या आता संपुष्टात येऊ शकतात. त्याचबरोबर कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल, तसेच शांततेचं वातावरण असेल. सदस्यांमध्ये सुरू असलेला जो दुरावा होता किंवा जोडीदाराशी वाद होता तो आता मिटताना दिसेल. त्याचबरोबर सासरच्या लोकांकडून सुद्धा धनुराशीच्या लोकांना लाभ मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. त्याचबरोबर शुभकार्यामध्ये तुम्ही सहभागी व्हाल, त्यातून मनशांती मिळेल. तसेच आर्थिक परिस्थिती चांगली राहू शकेल. उत्पन्नाचे अनेक चांगले स्रोत देखील या काळामध्ये तुमच्यासमोर उघडू शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षांमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर ज्या लोकांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्या लोकांना या काळामध्ये संतान प्राप्तीचे देखील पूर्ण योग बनत आहेत. तर मित्रांनो, या होत्या त्या 5 राशी ज्यांना गुरु महाराजांच्या गोचराचे मिळणार आहे लाभच लाभ, कारण त्यांना मिळणार आहे गुरु महाराजांचा विशेष आशीर्वाद. गुरु महाराज त्यांच्यावरती राहणार आहेत अतिशय प्रसन्न. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.